वसुमती महोत्सवाच्या पहिल्या पर्वात आम्ही भारताचे लोक या विषयावर उत्तम कांबळे यांचे व्याख्यान. आमदार राजू नवघरे यांच्या संकल्पनेतून वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन. वसमत मतदारसंघाचे आमदार राजू नवघरे यांच्या संकल्पनेतून वसुमती महोत्सवाचे आयोजन सेवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमातील पहिले पर्व म्हणजे दैनिक सकाळचे माजी संपादक उत्तम कांबळे यांचे सुरमणी दत्ता चौगुले सभागृहात आम्ही भारताचे लोक या विषयावर तब्बल तीन तास व्याख्यान केले. या पहिल्या पर्वाला आमदार राजू नवघरे, तहसीलदार शारदा दळवी, रामचंद्र बागल, अब्दुल हफीज अब्दुल रहमान, शिवदास बोड्डेवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. भारतीय संविधान काय आहे, कोणासाठी आहे आणि कसं आहे, याचा वापर कसा करावा, प्रत्येकाने संविधान समजून घेतलं पाहिजे. भारतातल्या एकशे तीस कोटी लोकांना फेविकॉल सारखं चिटकून ठेवण्याचं ऐतिहासिक काम या संविधानानं केलं आहे. तुमच्या जीवनातून संविधान काढलं की तुम्ही फक्त गुलामच राहणार, यावर सविस्तर व्याख्यान दिले. व्यासपीठावरील मान्यवरांचे व प्रेक्षकांचे आभार साखरे यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते यांनी केले.